इंदापूरमध्ये जेवण नाकारल्यामुळे ट्रक ड्रायव्हरने दारूच्या नशेमध्ये हॉटेलचे व स्वतःच्या गाडीचे व तेथे हॉटेलसमोर असणाऱ्या गाडीचे केले नुकसान. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. तुम्ही समोरील व्हिडिओ पाहू शकता कशा प्रकारे एक ट्रक ड्रायव्हर रागाच्या भरामध्ये स्वतःची ट्रक चालू करून तो त्या हॉटेल शेजारी धडका मारत आहे. तेथे उभा असणाऱ्या गाड्या धडकवण्याचा प्रयत्न करत आहे आणि तो केवळ आणि केवळ फक्त त्याला जेवण नाकारल्यामुळे तो असे करत आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये तो ट्रक ड्रायव्हर दारू पेलेला आहे. तो फार नशेमध्ये असल्यामुळे त्याला काही सुधरत नाही की आपण आपल्या स्वतःच्या गाडीचे देखील नुकसान करत आहोत. तो फक्त एकच म्हणत आहे, मला खायला द्या, आणि हॉटेलला गाडी धडकवतो व तेथील हॉटेलसमोर पार्क केलेल्या कस्टमरच्या गाड्या देखील फोडतो. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये कशा प्रकारे तो हॉटेलला देखील त्याची गाडी धडकवत आहे. हा सम-, सर्व प्रकार तेथे असणाऱ्या एका तरुणाने त्याच्या कॅमेऱ्यामध्ये कैद केला आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे हॉटेलच्या बाहेर तो तरुण किंवा तो ट्रक ड्रायव्हर राडा करत आहे. तुम्ही बघू शकता तो फार नशेमध्ये आहे, त्याला काही सुचत नाही, तो फक्त आणि फक्त त्याच्याच नादात आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे हा ट्रक ड्रायव्हर त्याच्या गाडीचे नुकसान करून स्वतः तेथे उभा आहे. त्याला फक्त केवळ हॉटेलवाल्यांनी जेवण नाकारल्यामुळे रागाच्या भरात त्याने तेथे असणाऱ्या त्याची गाडी चालू केली व तेथे हॉटेलचे नुकसान केले. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता कशा प्रकारे त्याने स्वतःच्या गाडीचे देखील नुकसान केलेले आहे आणि तेथेच हॉटेलमध्ये पार्क केलेली समोरील गाडीचे देखील एक स्विफ्ट गाडीचे नुकसान केले आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे हा ट्रक ड्रायव्हर जेवण नाकारल्यामुळे रागाच्या भरात तेथील हॉटेलचे नुकसान केले आहे. हा सर्व व्हिडिओ इंदापूरचा असून तो ड्रायव्हर देखील खायला मागत आहे. बघा तुम्हीच काय म्हणत आहे.
गाडी बंद कर, गाडी बंद कर, गाडी बंद कर, तेरे को कुछ नहीं करते, तेरे को कुछ नहीं करता, गाड़ी नीचे बंद कर, क्या इधर
हे बघा, मनोरंजन नाही, मनोरंजन दारू पेलंय.